जिन यात्रियों को आज पवित्र गुफा का दर्शन करने जाना है, उनसे निवेदन की जाती है कि वो बालतल से दुमेल की तरफ धीरे धीरे प्रस्थान करें। यात्री अपने साथ गर्म कपड़े, छाता, छतरी, रेनकोट जरूर साथ रखें।
इन वादियों में टकरा चुके हैं. ए, असलं काय करू नको.
आणि तिकडं स्क्रीनवरती ना नाव, फोटो वगैरे, ते पहिले नाव विचारतात आणि मग स्क्रीनवरती ते नाव येतं, मग ते व्हेरीफाय करतात. तेच नाव असेल तरच सोडतात, नाही तर सोडत नाही. त्याच्यामुळं ते आपलं नाव ते सगळं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करूनच या, नाही तर इथून परत तीन चार किलोमीटर तुम्हाला मागं जायला लागेल. यहाँ से पैदल यात्रा सुरू है. कुपरा धीरे धीरे चले कुप्या. पहिली ट्रिप असं की बीच बसलोय आणि बसून ट्रेक करतोय, पण शेवटपर्यंत घोड्यावरती नाही जाणार, चालतच जाणार हे मात्र नक्की आहे. हे बघा आता लोकांनी हे काय केलंय, दगडावर दगड दगडावर दगड रचल्यात. काय लोकांची अंधश्रद्धा काय कळत नाही मला. की दगडावर दगड रचल्यावर सगळे मनोकामना पूर्ण होते म्हणतात. बरीच लोकं म्हणले नाही चालणार नाही चालणार. अरे मनाची तयारी केली ना सगळं होतंय. मनात म्हणलं फक्त जायचं तर चलत जायचं, नाही तर नाही. चला प्रवास करत करत फायनली आलो first view of the holy cave. बघा इथून सगळं केव दिसते इथं. हे बघा, हे बघा मंदिर, इकडं शेषनागाची मूर्ती वगैरे आहे. अं, खरं तर त्या मंदिराच्या पुढून सगळं क्लिअर दिसतं, पण तिथं परमिशन नाहीये मोबाईल न्यायला, शूट करायला, त्याच्यामुळे इकडून क्लिअर नाही दिसणार. पण या डोंगरावरती शंकर पार्वती शेषनाग यांची प्रतिकृती आहे, असं सगळं दिसतं.
मग यांचं जे अं, रहस्य आहे ना, इथं आल्यावर तुम्हाला जाणून घ्या नक्की सनातन धर्मात किती ताकद आहे हे बघितल्यानंतर तुम्हाला कळेल.
शिवलिंग तर कारण हा फक्त डोंगर नाही, आता हे शेषनागाची प्रतिकृती पण इथं दिसते ना, इथं ते पण दिसतंय. इकडे बघा, इकडे शंकराचं पाऊल वगैरे. आता हे मोबाईल मध्ये क्लिअर नाही दिसणार, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात याल ना तेव्हा सगळं इकडे व्यवस्थित दिसेल.
नंदी महाराज पण दिसते.
चला मंडळी, सकाळचे पावणे पाच पाचच वाजलेले आहेत आणि आता आपण टेंटमध्ये आहेत आणि आता उठायचं, आवरायचं आणि जायचं आपल्याला अमरनाथ यात्रेला. हे बघा, झोप झाली नाही आहे.
जिन यात्रियों को आज पवित्र गुफा का दर्शन करने जाना है, उनसे निवेदन की जाती है कि वो बालतल से दुमेल की तरफ धीरे धीरे प्रस्थान करें। यात्री अपने साथ गर्म कपड़े, छाता, छतरी, रेनकोट जरूर साथ रखें।
हे बघा अशी
सवा सात बजे के बाद किसी भी यात्री को बालतल एग्जिट गेट से दुमेल की तरफ जाने की अनुमति नहीं दी जाएगी।
हे बघा अशा सूचना आहेत, त्याच्यामुळे आम्ही लवकर पाच वाजता उठलोय.
जिन यात्रियों ने कल पवित्र गुफा का दर्शन किया है, उनसे निवेदन की जाती है कि वो बालतल से श्रीनगर, जम्मू, कटरा की तरफ रवाना हो जाए।
हे बघा अशा सूचना कंटिन्यू चालू आहेत, त्याच्यामुळे लवकर पाच वाजता उठलोय आणि आता चाललोय.
जिन यात्रियों ने कल पवित्र गुफा।
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सगळं आता उरकलंय आणि सगळे तिकिटाचं थोडं हे होतं ते केलं आणि आता सात वाजलेत आणि आता निघालो आपण यात्रेला. आता सुरू केलंय, आता सुरुवातच आहे. आता इथून पुढं चालत चालत जायचंय. बघूया कसा एक्सपिरियन्स आहे. चला, हे बघा इकडे सगळे टेंट होतं, इकडे सगळं आपण रात्री स्टेला होतो आणि इकडून परत चालत चालत आलोय. बाकीच्या यात्रेकरूंना घोडे करून दिलेले आहेत.
इन वादियों में टकरा चुके हैं. ए, असलं काय करू नको. कैसे तुम मिले हो.
टाकाव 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 टाकाव. चला सुरू झालंय यात्रेला. आता पुढं चेकपोस्ट आहे, तिथं R F D card scan करायचं आणि मग तिथून पुढं जायचं आहे. तर आता ते थोडं चेकपोस्ट थोड्याच अंतरावर आहे. ॲक्च्युली पाच ते सातच्या दरम्यान सोडतात, नंतर सोडत नाही, त्याच्यामुळे लवकर जायचं आहे. मागं बघू शकता खूप सारे लंगर इथं जाताना आहेत, त्याच्यामुळे खायचं प्यायचं काही टेन्शन नाही आहे. जाता जाता जेवण वगैरे करत करत जायचं, निवांत एन्जॉय करत करत जायचं. जे घोड्यावर गेलेत त्यांचा कंबारडा जाणार आहे. आपलं मस्त की तांगड्या ताणी ताणीत चाललंय.
हे बघा आता चालत चालत चाललं आणि एवढे सारे लंगर इकडं तुम्हाला पाहायला मिळतात. हे खूप काही खायला इकडं आहे, पोहे वगैरे पण देखील खायला मिळतात इथं. थंड हवेचं ठिकाण काश्मीर म्हणणाऱ्यांनो, कसलं कडक ऊन पडले बघा ना.
आणखीन चेकपोस्ट यायचं आहे, तीन किलोमीटर आहे, जिथं आर एफ डी कार्ड तुमचं हे होतं, स्कॅन होतं, तिथंच जायचं. अजून थोडं दम लागल्यासारखं झालं, घाम बी आलाय. बघू शकतो ऊन आहे मागं सगळं. अशा याच्यात प्रवास करत करत चालत चालत चाललोय. जय भोलेनाथ. हे बघा लंगरला पोहे वगैरे ठेवलेले आहेत. जाता जाता घ्यायचं, खायचं आणि चालत राहायचं, असं हे सगळं इथं लंगरचं नियोजन आहे. म्हणजे जाता जाता तुम्ही काही घेऊ शकता. आता आम्हाला एकाने चॉकलेट दिलं, ते खात खात जायचं वरती, त्यामुळं खाणं पण आहे आणि चालणं पण आहे. हे बघा R F D card check करण्याचं ठिकाण आलेलं आहे, चेकपोस्ट. तिथं जाऊन कार्ड व्हेरीफाय करून घ्यायचे. बघू आता चालू आहे का नाही. चला हा खाली पडते. बॅगा वगैरे व्हेरीफाय केलं आणि आता चाललो आपण चेकपोस्ट. हे बघा कसंही जायला यायला झिकझॅक, ती तिकडून चेक करणार मग. नाही नाही गोड नाही उतरायला लागतो आता, त्यामुळे चलत चलत चाललं बघा झिकझॅक झिकझॅक. असं चेकपोस्ट बॅग वगैरे चेक केली आहे आणि आता इथून एकदा एंट्री मिळाली ना टेन्शन नाही, कारण सात वाजेपर्यंतचा त्यांचा टायमिंग होता. तो टायमिंग आपण बघू आता काय होते. एवढं झिकझॅक चालू आता समोर चेकपोस्ट आहे, तिथं मला वाटतं मोबाईल बंद करायला सांगतील.
हे बघा, हे आर एफ डी कार्ड आहे, याच्यावरती आपला नंबर किती, पाच लाख तेवीस हजार चारशे बेचाळीसावा नंबर आहे. आणि हे स्कॅन केलं आणि तिकडं स्क्रीनवरती ना नाव, फोटो वगैरे ते पहिले नाव विचारतात आणि मग स्क्रीनवरती ते नाव येतं, मग ते व्हेरीफाय करतात. तेच नाव असेल तरच सोडतात, नाही तर सोडत नाही. त्याच्यामुळं ते आपलं नाव ते सगळं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करूनच या, नाही तर इथून परत तीन चार किलोमीटर तुम्हाला मागं जायला लागेल. त्यामुळं व्यवस्थित सगळं व्हेरीफाय करून येत जा. इकडं सगळं घोड्यांसाठी आहे, खाली पण घोड्यांसाठी होतं तळ, घोडा तळ इथं पण आहे. आपण चाललोय चालत चालत. हे बघा आता इकडून असंच आपल्याला सगळं चालत चालत जायचंय. असा चढ आहे सगळा, ते करत करत आपल्याला जायचंय. आता इथून जायचंय काली माता टेम्पल, कुठं काय काय किती किलोमीटर आहे सगळं दिलंय. आणि यहाँ से पैदल यात्रा सुरू है, कुपरा धीरे धीरे चले कुप्या. तिथून आपल्याला चालत जायचं. ही आपली एंट्री. इथून आता चालत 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 असं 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 मंदिरात. चलिए शुरू करते आज का प्रवास. टप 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 चालायचं उगं. हो का. नेक्स्ट मेडिकल फॅकल्टी अडीच किलोमीटर, लंगर दोन किलोमीटर. म्हणजे लंगरला जेवण्यासाठी आता दोन किलोमीटर चालत जायला लागेल. खरं तर आताच दम लागायला लागलाय, खरं जाग्यावर चढ आहे असा, त्याच्यामुळं वैष्णोदेवीला कसं आपलं प्लेन आहे तसं इथं जाग्यावर आहे. आता इकडून जायचं असं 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 सरळ सरळ. बघा इकडं अडीच किलोमीटर आलोय आता. निसर्गाचा आनंद घेत दमत खडत चाललोय, बॅगेचं ओझं घेत घेत चाललोय. अडीच किलोमीटरचा टप्पा पार झाला. कंटिन्यू चढ नाही आहे, थोडा चढ आहे, परत प्लेन आहे. आता बघा इथं चढ होता, आता प्लेन रस्ता आहे. प्लेनला परत दम निघून जातो, त्यामुळे काय एवढं वाटत नाही, त्यामुळे आरामात चालू शकतो. बरीच लोकं म्हणले नाही चालणार नाही चालणार. अरे मनाची तयारी केली ना सगळं होतंय. अरे मनाची तयारी केली ना सगळं होतंय. अरे मनाची तयारी केली ना सगळं होतंय. मनात म्हणलं फक्त जायचं तर चलत जायचं, नाही तर नाही. चालू आहे. जय बाबा बर्फानी. इथं बघा पाणी कुठून येतंय, वरती काहीच नाही दिसत आहे. हे सगळं बर्फ आहे आणि बर्फाच्या खालून हे सगळं पाणी वाहत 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 चाललंय पुढं. असं हे मध्ये सगळा बर्फाचं ब्रिज बांधल्यासारखं आहे बघा ना. असा निसर्गाचा आनंद घेत घेत बाबा बर्फानी के पास जा रहे हैं.
आता लंगरमध्ये ढोकळा वगैरे खाल्ला आणि पोट भरल्यासारखं झालं. आता चाललंय हळूहळू हळूहळू. हा तुम्हाला बर्फ दाखवतो, बर्फ. हा बघा बर्फ, ह्याच्या खालून पाणी वाहत आहे आणि ह्याच्या खालून असंच पाणी वाहत पुढं गेलेले. हे बघा बर्फ सगळा. चला उशीर होतोय, लवकर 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 जायचंय. हे बघा चालत चालत धबधबा. खरं तर पिण्याचं पाणी आहे सगळं. हे बघा पाणी भरायला लावलंय. ते पाणी असंच खालून इकडं नदीचा उगम होतो इकडं. असं निसर्ग बघा, निसर्ग बघा कसला सुंदर निसर्ग आहे, किती सुंदर झाडे. हे बघा बर्फ, सगळा बर्फ इथं. हे बघा सगळा बर्फ. आणि परत उतार चालू झालाय, चढ उतार. जसे जीवनात चढ उतार येत राहतात तसेच ह्या रस्त्यात देखील चढ उतार आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि तेच एन्जॉय करत करत हा, तीन साडेतीन किलोमीटर आलो असेल. आता इथून असं जायचं, असं असं हे बघा असं चढत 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 पार वर जायचं. तिकडं मला वाटतं कोपऱ्यावर जायचं तिकडं. हां तिकडं कोपऱ्यावरती जायचं एंडला. चला आणखीन दोन किलोमीटर अशीच रांग आहे वरती चढत चढत चढाई करायची आहे. आणि पुढं पुढं गेल्यानंतर सहा किलोमीटर प्लेन आहे, तिथं काही त्रास नाही होणार आपल्याला चढायला. हा जागेवर चढ आहे बघा ना, थांबा दाखवतो. हा बघा जागेवर ना चढ आहे असा, आणि त्यात आपण चालत चालत चाललोय सगळे. बाकीचे घोडे खच्चर घेऊन चाललेले आहेत, पण निसर्गाचा आनंद घेत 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 चाललोय. दमत दमत छमत रमत गमत चाललोय. हा घोडा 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 घोडा, एवढे घोडे आपण पैदल चल रे भाय. आता थोडं निंबूच घेतलं म्हणलं, थोडं एनर्जी हवी, कारण आणखीन एवढं चढून इकडून इकडं जायचंय, खूप प्रवास आहे. असं चलत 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 वरती आलो. हा हे बघ किती खाली आहे. पाच इकडून असं चलत चलत आलोय. इथून आणखीन वरती जायचंय, लय राहिले अजून. चला बॅक कर, दम लागतो, बॅक कर. जागेवर चढ आहे ना, त्याच्यामुळं लय दम लागतो.
अरे हे काय बघा, आपल्याला असं मोकळं चालायचं आवड आहे. हे बाबांनी तर दोन टाक्या घेतल्या. यांनी बघा ना किती टाके, यांनी तर पाण्याची टाकीच घेतली खांद्यावर. अयो, आपल्याला असं चालायचं जीव आले बुवा.
Happiness starts when desire ends. Motivational करणारी पाटी लावलेली आहे आणि असंच आपण चाललोय. एवढं आलोय सोडून.
ॲम्ब्युलन्स पण इकडं सोय.
हो का,
हॅलो, या खाली आलं तर.
चढाचा टप्पा पार केलाय. खरं तर लय मोठा टप्पा होता, अख्खे पाय बी जाम झालेत. आता हे सगळा टप्पा पार करून आहे ना, आता सपाट चढाई आहे, सपाट आहे पुढं सहा किलोमीटर आणखीन. आणि लंगर पण चालू झालं, आता भूक पण लय लागली. हे सगळं आता जेवण वगैरे करून चाललोय. फुल एनर्जी डाऊन झाली होती आणि पण जेव्हा गाणे लावले आणि भोलेनाथचे गाणे लावले की मग चालू झालं जोरात आपलं काम. मग तसंच आलो, चालतोय, अजून भरपूर आहे. चला बघा इथं सगळे लंगर लागलेलं आहे आणि लय भूक लागली म्हणून त्यांनी एनर्जी वाढवण्यासाठी दाल खिचडी ठेवली, एकदम भारी आहे. त्याचा आता बसलोय खातोय. खरंच लय हार्ड काम आहे राव अमरनाथ. केदारनाथ केलं पण एवढं हार्ड नव्हतं, पण अमरनाथचं लय जागेवरती चढ असल्यामुळे ना बेकार काम आहे. पहिली ट्रिप असं की बीचे बसलोय आणि बसून ट्रेक करतोय, पण शेवटपर्यंत घोड्यावरती नाही जाणार, चालतच जाणार हे मात्र नक्की आहे. चला दाल खिचडी खाल्ली आहे आणि आता चाललोय पुढं. हे बघा कॅम्प अजून सहा पॉईंट साठ किलोमीटर आहे, त्यामुळं संयम ठेवणं काम आहे आणि चालत चालत जाणं महत्वाचं आहे. आता उतार चालू झालाय, पण हे बघा पलीकडं आणखीन तेवढं चालत जायचं. इथून उतार आहे आणि इथून असं सरळ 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 पलीकडं तिकडं चालत जायचंय. उतार उतार चालू झालं, जरा बरं वाटलं, जास्त पाय दुखत नाहीये. व्यवस्थित उताराने चालत चालत थोडं बरं वाटलं उतारच, नाही तर चढाने एवढे पाय दुखायला लागले होते ना, नको नको झालं होतं फार. बघू आता आणखीन पुढं किती चढ आहे काय. हे बघा आता लोकांनी हे काय केलंय, दगडावर दगड दगडावर दगड रचल्यात. काय लोकांची अंधश्रद्धा काय कळत नाही मला. की दगडावर दगड रचल्यावर सगळे मनोकामना पूर्ण होते म्हणतात. अरे पण काय किती करावं बघ ना, एकाने रचलं की सगळेच रचतात. मग ह्याचं काय खरं आहे का नाही ते बी नाही माहिती, पण मोकळ रचून ठेवतात. इकडून धबधबा तिकडे बघा, बाबा डायरेक्ट पाणी पितात, एकदम शुद्ध पाणी. आणि इकडे बघा गुफा चार पॉईंट दहा किलोमीटर अजून जायचंय, पण आता प्लेन रस्ता आहे त्याच्यामुळे एवढं काहीच वाटत नाहीये. चालू आहे हाय ग. चला प्रवास करत करत फायनली आलो first view of the holy cave. बघा इथून सगळं केव दिसते इथं. हे बघा इथंच ती गुफा, इथंच ती म- मूर्ती आहे. तिकडं चाललोय, आणखीन उतरत उतरत जायचंय. खूप डिस्टन्स आहे इथून, चार किलोमीटरचं डिस्टन्स आहे, ते पार करत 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 जायचंय.
जय बाबा बर्फानी. खरं तर मला खरंच विशेष वाटतं की माझं एवढं वजन आहे आज, माझं नव्वद प्लस वजन आहे आणि एवढं असून सुद्धा मी आज एवढं चालत चालत आलो आहे. खरंच जय बाबा बर्फानी. कृपा असल्याशिवाय होतच नाही असं मी मानतो.
हे बघा इथला प्राणी आहे नक्की काय कोणता आहे ते नाही माहिती, पण इथं खूप सारे आढळतात ते प्राणी. काय म्हणतात ते शोधावं लागेल, शोधून मी लवकरच नाव सांगतो. फायनली एवढं सगळं करून आपण आता आलोय. हे बघा आपल्या मागं इकडं ती गुफा आहे आणि आपण बालतालवरून फायनली सोळा किलोमीटरचा रस्ता पार करून इथं आलोय. आणि तुम्ही ह्या साईडला बघू शकता, इकडं पण एक रस्ता आहे. हा जो रस्ता आहे हा पहलगामवरून येणाऱ्यांसाठीचा रस्ता आहे. ते तिकडून पहलगामवरून येणारे इकडे येतात आणि पुढं त्यांचा संगम आहे. आणि बालतालवरून येणाऱ्यांसाठी हा रस्ता जो की आपण आलोय आणि आता ते दोघांचा संगम इथे पुढे होतो आणि मग तिथून पुढे आपण आता दर्शनाला चाललोय. चला, खरंच खूप एनर्जेटिक फील होतं, एवढं चालून आलोय ना तरी पण एवढा कंटाळा जाणवत नाहीये. अं, थोडं आणखीन फ्रेश वाटायला लागलं. जशी गुफा बघितली ना फ्रेश वाटायला लागलं, थोडं पायातला थकवा वगैरे, एनर्जी. चला जाऊयात आता मंदिराकडे दर्शनाला. हे बघा बर्फ, जय बाबा बर्फानी. हे बघा कसा बर्फ वरतून हे करतोय आणि तो कसा वितळतोय, त्याच्या खालून सगळं पाणी वगैरे वाहत हे कधी पडू पण शकतं. हे बघा कसा बर्फ आहे आणि पाणी. आपल्याला जायचं इकडं, आणखीन दोन किलोमीटर तरी आहे. चला आपण पहिलं दर्शन घेऊयात, मग बाकीचं फिरूयात. आलोय आता इथून, आता लंगर वगैरे चालू होतील, त्याची मेन कमान वगैरे आहे. असंच आता जायचं बघा, आलोय जवळ जवळ आलोय. हम्म हे बघा मंदिर, इकडं शेषनागाची मूर्ती वगैरे आहे. अं, खरं तर त्या मंदिराच्या पुढून सगळं क्लिअर दिसतं, पण तिथं परमिशन नाहीये मोबाईल न्यायला, शूट करायला, त्याच्यामुळे इकडून क्लिअर नाही दिसणार. पण या डोंगरावरती शंकर पार्वती शेषनाग यांची प्रतिकृती आहे असं सगळं दिसतं.
हीच ती पवित्र अमरनाथ गुफा. याच्याच दर्शनासाठी एवढे दिवस आतुरता होती आणि फायनली आज ते दर्शन झालं. खरंच बरं वाटलं.
चला मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालंय. आणि दर्शन झालं ना, कसं वाटलं दर्शन करून?
हो मस्त, एकदम मस्त.
इकडे या. काय त्रास जातानी येतानी?
जाताना येताना काहीच त्रास झाला नाही, पण थोडं वर आले की अमरनाथ बाबांचं दर्शन समोरच होतं.
हम्म
थोडासा त्रास होतो
पण बरं
पण मजा वाटली.
पण बेस्ट एक्सपिरियन्स आहे.
वाटतं.
काही बोलायला इथं शब्दच नाही.
मग तुम्ही या का, हे पण होते आपल्या यात्रेपूर्वी, यांनी माहिती सांगितली होती आपल्याला.
अमरनाथला या या ठिकाणी आल्यावरती इथलं रहस्य जाणून घ्या.
हम्म
बरेच भरपूर रहस्य आहे तिथं. सगळ्यांनी म्हणजे माहिती करून घ्या नक्की हे क्षेत्र काय आहे, ह्या क्षेत्राचा विषय काय आहे नक्की.
रहस्य आहे ना, इथं आल्यावर तुम्हाला जाणून घ्या नक्की सनातन धर्मात किती ताकद आहे हे बघितल्यानंतर तुम्हाला कळेल.
शिवलिंग तर, कारण हा फक्त डोंगर नाही, आता हे शेष नागाची प्रतिकृती पण इथं दिसते ना, इथं ते पण दिसतंय. इकडे बघा, इकडे शंकराचं पाऊल वगैरे. आता हे मोबाईल मध्ये क्लिअर नाही दिसणार, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात याल ना तेव्हा सगळं इकडे व्यवस्थित दिसल.
नंदी महाराज पण दिसते. पूर्ण डोंगरामध्ये कुठंच प्लेन सरफेस नाही, कुठंच, फक्त तिथे.
फक्त तिथं तो
आणि पूर्ण जी नक्षी तयार झाली ती पूर्ण आपल्या पायाची नक्षी तयार झाली ती.
पायाच्या ठसेची.
ह्या बाजूला समोर बघितलं, ह्या बाजूला इथं इथं झूम कर.
आता या दोन डोंगरांच्या मध्ये ना शंकराची डायरेक्ट मूर्ती दिसते, नंदी त्यांच्याकडे तोंड करून दिसतो, पण ते आपल्याला पलीकडून आहे, पण ते काय शूट करता येत नाही, मोबाईल घेऊन जाता येत नाही, त्याच्यामुळे ते दाखवता नाही येणार.
निघाल.
आणि मंदिराच्या साईडलाच गणपती बाप्पाचं दर्शन होतं. असं हे डोंगरात सगळं दिसतंय. असं हे अमरनाथ यात्रा
एकदा तरी अमरनाथची यात्रा जरूर करा, नक्की करा.
नक्की करा. चला आता दर्शन वगैरे झाले, आता कुठं चाललोय आपण?
आता आपण चाललोय लंगरला.
लंगर. हा इकडचा लंगर लय फेमस आहे, तर बघू आता काय काय खायला मिळते.
अमरनाथला येणार असाल तर फक्त आपले जे कपडे, स्वेटर आणि रेनकोट वगैरे घेऊन तेवढेच या.
हम्म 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 हम्म
इथं जेवणाची उत्तम सोय, लय चांगलं.
लय चंगळ आहे, <laughs> लय चला
<laughs>
जे पाहिजे नाव घ्या आणि खा, नाव घ्या आणि खा.
का
मग काय,
इथं दहा प्रकारचे स्वीट एकाच लंगर मध्ये.
हा ना, आता तेच आपण
बडशेप एल प्रोमॉल मध्ये जशी विकाय विक लावतात ना तशी इथं खायला लावलीत.
बरोबर आहे. ते काय तेच ना, आता तेच लंगरमध्ये जायचं आपल्याला, आता एन्जॉय करायचं. चला आता लंगर बघूयात. श्री पशुपतीनाथ सेवक दिल्ली, आता यांचा लंगर बघूया आपण कसा आहे. हे लंगर आहे बरं का, लंगर. बघू आता काय काय कुठं कुठं काय काय. बघा इथून प्लेट घ्यायची. हे काय सुका सुका पेठा.
अमरनाथला जर आले.
हा आता इथं या बरं का, अमरनाथला जर आले तर इथं या. सुका पेठा, आवल मुरंबा, स्वीटकॉर्न चाट, पापड. ए हे पहिलं घेऊ आपण, हे घेऊ पहिलं, या ज्यूस घेऊ. आंबा हे सोडा बघू, सोडा आमपन्ना.
हे बघा, महाराष्ट्राचा वडापाव देखील इथं आहे. हे बघा, वडापाव, पोहे, उपीट, त्यानंतर इडली सांबर, साऊथ इंडियन, पावभाजी, आचार, नान, कुलचा, छोले. लय चंगळ आहे भाऊ इकडं लईच.
आपल्या इथे ना टॉपच्या बेकरीत पण नाही भेटायचं असं.
<laughs> हे बघा, राईस, सोया चाप, वडापाव, त्यानंतर हे बघा पोहे, पाणीपुरी, ते सगळं आहे सगळं. ड्रायफ्रूट खीर, ड्रायफ्रूट सेवया, खीर, खीरचे एवढे प्रकार हा. त्यानंतर बर्फी, एक बर्फी ट्राय करू सरजी. एक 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 फिनिश कर लो. वा, जेवण केलं, जेवण केलं, गरम पाण्याची पण सोय इथं सगळे. बघा, लय सेवा करतात राव इकडं, लय म्हणजे लय सेवा करतात. चलो गाईज, सगळं दर्शन वगैरे झालंय, लंगरमध्ये जेवण वगैरे केलं, एन्जॉय केलाय. परतीचा प्रवास चालू आहे. घोड्यावर जायचं ठरवलं होतं, पण निर्णय चेंज केला. मित्र म्हणले जाऊ आपण याच्यावरती. काठी वगैरे घेतली आणि आता निघालोय चालत चालत.
तर मित्रांनो, आता सुरू झालाय परतीचा प्रवास. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. खरंच खूप कष्ट घेतलेत ह्या व्लॉगसाठी. चालायचं असेल, चालत चालत बोलणं असेल, दम लागणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी सहन करून हा व्लॉग शूट केला आहे. तर हा व्लॉग तुम्हाला नक्की कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा आणि Ganesh G Jadhav या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.